त्यामध्ये 1 2 3 4 5 जादू तुम्हाला दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर आता बघा, हा माझ्या हातामध्ये एक आहे खरगोश आहे, ससा आहे. आता ह्या सुंदर खरगोश सशाचा आता ह्या आमच्या राजकुमारने हात फिरवल्यावर काय होते बघा. चला सुरू करूया जादू. गिली गिली छू, गिली गिली, 1 2 3. सशाचा रूपांतर खरगोशचं रूपांतर कलिंगडमध्ये झालेलं आहे. तर हा आमच्या ह्या राजकुमारची पॉवर आहे. चला आता हा एक झाला. आता आपण दुसरी जादू करूया. हा आमचा राजकुमार क्रिकेटमध्ये जास्त इंटरेस्ट राहतो म्हणून त्याच्यासाठी जादू आणलेली आहे. ठीक आहे, याच्यामध्ये एक टाक, बॉल टाक. हा, आता तो बॉल घे आणि तो बॉल तिकडे टाकून दे, टाकून दे, असं असं फेकून दे. तर याच्यामध्ये बॉल नाहीये, तर आता तो बाहेर तो दाखवू नको, तो तिकडे टाकून देतो. तर आता आपण तो बॉल जो आहे गेलेला आहे बाहेर, तो आपण आता ह्या जादूनी आता आणायचा आहे. राजकुमार आता हवेतून असा ह्या बॉल पकडणार आणि याच्यामध्ये टाकणार. तर राजकुमार व हवेत असून बॉल घेऊन इकडे टाका. हा टाका. अरे बॉल आणला, काय जादू आहे. चालया बॉल जादूनी आणि बॉल आणलेला आहे. तो आता आपण हे इथे ठेवूया. हे दोन झालेले आहेत, आपण हे बाजूला करूया. आता तुम्ही इकडे या. आता ही आमची दुसरी एक राजकुमारी आहे, तर ती आता दुसरी एक जादू दाखवणार आहे. ह्या पिशवीमध्ये काय आहे का? तर या पिशवी रिकामी आहे, पण आता ही गिली गिली छू थोडीशी जादू करूया आणि बघा आता तुमच्या डोळ्यासमोर काय करते. आणि ही हात घातल्यानंतर याच्यातून ही काय काढणार आहे हे बघा. गिली गिली छू, काढा बाहेर, इथे ठेवा. अरे बॉल हे काढले, हे इथे ठेवा. आता याच्यामध्ये परत आहे का? नाही. तर गिली गिली छू. तर पुन्हा एकदा आपण हे करणार आहोत. बघा का हात घाला, अरे पुन्हा काढला तिनं. आणि अशा असे यांनी दोन काढला. आता पुन्हा बघूया, हे करूया, गिली गिली छू, पुन्हा एक जादू करूया आणि निघते का बघूया. बघा हात घाला, गिली गिली छू. आहे आतमध्ये काय आहे का बघा, नाही. हात घालून बघा, नाहीये. तर आता परत एकदा गिली गिली छू, परत एकदा तिनं हे केलेलं आहे. बघा आता आता हात घालून बघा, पुन्हा हे आलेलं आहे. याच्यावर ठेवा, याच्यावरती. आता आहे याच्यामध्ये नाहीये. आता बघू निघतं का आणखी, पुन्हा एकदा जादू करूया.
अरे वा, व्हेरी गुड. तर हिने हे 5 केलेलं आहे. या बॅगेपेक्षाही तर या रिकाम्या बॅगेमधून त्यांनी या वस्तू या राजकुमारीने काढलेल्या आहेत. त्या राजकुमारीचा खूप खूप अभिनंदन. Thank you. बसा मॅडम. तर आता ही रस्सी आहे. रस्सी ही रस्सी असते. रस्सी कधी सरळ होत नाही म्हणतात, पण जादूनगरीमध्ये काही होऊ शकतं. आता ही रस्सी होईल का, सरळ होईल का, काठीसारखी होईल का, अशी छडीसारखी?
नाही.
तर आता बघा जादू करूया. गेली गेली छू, बोला गेली गेली.
छू.
गिली छू.
त्यांच्यावर पण कॅमेरा मारा जरा. गेली गेली. आता यांनी पावर केला. गेली गेली छू बोला.
गिली छू.
गेली गेली छू.
अरे यांनी बघा, आणि आता हे झालेलं आहे यांच्या शक्तीमुळे. अरे मी बासरी बनवलेली आहे आणि हे बघा एका हाताने झालेलं आहे. यांची ही सर्व शक्ती या मुलांची आहे. आता अशी बघा, 1 2 3 1 2 3, गेली गेली छू, हे झालेले आहे. आता एक माझ्याकडे एक हे आहे, किताब बुक आहे, मॅजिक बुक आहे. तर ह्या मॅजिक बुकचा आता हे बघा या मुलांनो, ह्याच्यामध्ये काय आहे?
काहीच नाही.
ब्लँक. ब्लँक आहे ना? ब्लँक आहे ना?
हो.
तर आता याच्यावर आपण एक ड्रॉइंग काढूया. कसले ड्रॉइंग आला? ड्रॉइंग आला कसली आलेले आहे?
हा.
ब्लॅक अँड व्हाईट आलेले आहे. तर आता तुम्हाला कसला पाहिजे? कलर पाहिजे. बोला गेली गेली छू.
गिली छू.
गेली गेली छू.
अरे कलर आलं बघा. तर या मुलांच्या जादूचा करिश्मा आहे, हा जादूचा शक्तीचा हे आहे हा. आणि कलर मध्ये केलेलं आहे. हा हे झालेलं आहे. आता हे बघा, आता दुसरी जादू करूया. आहे हा कोणता आहे?
हिरवा.
ग्रीन, हिरवा का ग्रीन हा आहे.
ग्रीन.
हा नंतर हा सफेद आहे, बरोबर. आणि हा भगवा आहे. तर आता याच्यामध्ये हे टाकूया आपण. हे बघूया, जादू करूया. गेली गेली छू.
छू.
आता या यांचा रुमालचं काय होते बघा. आता गेली गेली छू, बॉल झालेले आहेत. आता हा तिन्ही रुमालचे बॉल झालेले आहेत. आता लास्टचे एक जादू. आता हे माझ्या हातामध्ये काय आहे? रुमाल. काय आहे? गेली गेली.
छू.
तर आता मी रुमालचं काय करणार आहे बघा. वा, रुमालची मी छडी केलेली आहे. चांगल्या, धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.